ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हेलिकॉप्टर बैज्या बुलेट छब्या जोडीची बाजी, बेळंकीत विशाल केसरी शर्यतीचा थरार, मैदानात खचाखच गर्दी, एकच जल्लोष. बेळंकी तालुका मिरज येथील आयोजित विशाल केसरी महाविकास आघाडी बैलगाडी शर्यतीचं मैदान बाळू हजारे शिरूर यांचे हेलिकॉप्टर बैज्या आणि महेश बोंद्रे हरिपूर यांचे बुलेट छब्या या बैलगाडीने मारले. एक लाख एक हजाराचं प्रथम बक्षीस जिंकलं. यावेळी मैदानात शर्यत प्रेमींची खचाखच गर्दी आणि एकच जल्लोष दिसून आला.
कैलासवासी वसंतराव बापू गायकवाड युवा मंच आणि भगवा रक्षक तरुण मंडळाच्या वतीनं संयोजक बाबासो गायकवाड यांनी मैदान आयोजित केलं होतं. हजारोंच्या संख्येने शर्यत प्रेमींची गर्दी आणि प्रचंड चुरशीत बैलगाडी शर्यतीचा थरार रंगला. यावेळी राज्य काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील, मोहनराव शिंदे, साखर कारखान्याचे अध्यक्ष मनोज शिंदे, अमित पाटील, सिकंदर जमादार, ॲडव्होकेट सी आर सांगलीकर, विज्ञान माने, बाळासाहेब होनमोरे, बाबासो गायकवाड, खंडेराव जगताप, बापगोंडा पाटील, बापूसो बुरसे, वास्कर शिंदे, सुरेश कोळेकर, एस आर पाटील, गणेश देसाई, कलगोंडा पडसलगे, अण्णा खोत, संजय हजारे यांच्यासह आदी उपस्थित होते. अ गटात दुसरा क्रमांक बाळू हजारे शिरूर, तिसरा क्रमांक श्री पाटील आरग, विजय नागरगोजे बेडग, तसेच ब गटात प्रथम बाळू नाईक कलोटी, दुसरा बंडा वनबिसे शिंदेवाडी, तिसरा दत्ता कोळेकर हिंगणगाव यांनी जिंकले. यासह दुसरा, चौथा व आदत गटात तीन क्रमांक काढण्यात आले. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. या बैलगाडी शर्यतीचे संयोजन बाबासो गायकवाड यांनी केलं होतं. शर्यत मैदान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पार पडल्या. पशुसंवर्धन अधिकारी व मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. स्पर्धा शांततेत व उत्साहात झाल्या. यावेळी शर्यत प्रेमींची मोठी गर्दी झाली होती.
भागाचे नेते मान्य वसंत बापू गायकवाड यांच्या निधनानंतर खऱ्या अर्थानं ह्या परिसरातील सर्व कार्यकर्त्यांना आपण पोरकं झाल्यासारखी भावना निर्माण झाली. या सर्व कार्यकर्त्यांना धीर देण्यासाठी ह्या परिसरातील त्यांच्या रक्ताचं नेतृत्व हे पुढे येऊन ह्या सगळ्यांना सांभाळून नेण्याची अत्यंत गरज होती. मला आज अभिमान वाटतो की भैया गायकवाड यांनी वसंत बापूंच्या सोबतीने काम केलेल्या सर्व लोकांना एकत्रित करून पुन्हा त्या लोकांना आधार देऊन त्यांच्या अडचणी सोडण्यासाठी प्रयत्न करून एक चांगलं नेतृत्व पूर्व भागातलं तयार करण्यासाठी ते पुढे येत आहेत.
मोठ्या हजारो हजारो संख्येनं उपस्थिती लाभलेल्या आजच्या ह्या राऊंडासाठी अगदी नेटकं नियोजन या ठिकाणी भैयांनी केलं, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी भैयांचं अभिनंदन करतो. याच पद्धतीनं भैया गायकवाड जर पुढे होत राहिलेत तर येणाऱ्या काळात निश्चितच ज्या पद्धतीनं वसंत बापूंवर ह्या भागातल्या लोकांनी प्रेम केलं त्याच पद्धतीचं प्रेम हे भैया गायकवाडवर निश्चित लोक देतील, करतील. हा.
विशालदादांकडे आज बघत असताना आपला खासदार कसा असावा, आपल्या खासदारांनी त्या ठिकाणी सर्वसामान्यांची कामं कशी करावीत, या सगळ्या गोष्टी आणि सगळ्या गोष्टींची जाणीव त्या ठिकाणी विशालदादांना आहे. दादांना त्या ठिकाणी विशालदादांना कैलासवासी वसंतदादांचा वारसा आहे, विचारांचा वारसा आहे. तर आपण दादांच्या पाठीशी ठामपणे या जिल्ह्यातील या तालुक्यातील लोकांनी त्या ठिकाणी एक संघपणे त्यांच्या पाठीशी राहून आपले विशालदादा कसे खासदार होतील या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि एक संघ प्रयत्न जर केले तर शंभर टक्के यश आहे म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तर आज या ठिकाणी भैया गायकवाडने कैलासवासी वसंत बा बापूंच्या पश्चात चांगल्या पद्धतीने हे मैदान त्या ठिकाणी घेतलं. चांगले नेतृत्व विशालदादा या भागामध्ये त्या ठिकाणी उदयाला येणार आहे. तुम्ही आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यायचा आहे, त्यांना मोठं करायचं आहे, अशी अपेक्षा या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो.